मंथनच्या पहिलीच्या बुद्धिमत्ता प्रश्नपत्रिकेतले काही प्रश्न आज आपण सोडवणार आहोत आणि ते कसे सोडवायचे ह्याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. काही प्रश्न बघा खूप सोपे असतात, त्याचे उत्तरं मुलांना पटपट सोडवता येतात. पण काही प्रश्न जसं की इथं संख्या मालिका आहे, नंबर सिरीज, असे प्रश्न सोडवताना मुलांना पुढं कुठलं उत्तर येणार आहे हे सुटत नसतं. अशा वेळी मुलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेबल्स, पाढे पहिलीच्या मुलांना किमान 2 ते 10 हे येणं आवश्यक असतं. दुसरीच्या मुलांना 2 ते कमीत कमी 15पर्यंतचे पाढे येणं अतिशय गरजेचं असतं, कारण दुसरीच्या मुलांच्या जर प्रश्नपत्रिका बघितल्या तर 15पर्यंतच्या पाढ्यांवरच्या नंबर सिरीज त्यांना आहेत. त्यानंतर नंबर सिरीजच्या ह्याच्यामध्ये पहिला मुद्दा टेबलचा झाला. त्यानंतर ॲडिशन, म्हणजे बघा ज्यावेळी हे सिरीज दिलेले असतात म्हणजे एका संख्येनंतर दुसरी संख्या ही किती टप्प्यानंतर येते हे आपल्याला बघायचं असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये बेरीज आणि ही बेरीज टप्प्यामध्ये येते, म्हणजे 2च्या टप्प्यात, 3च्या टप्प्यात, 4च्या, 5च्या अशा टप्प्यांमध्ये येते. पण साधारणपणे पहिलीच्या मुलांना बेरीज येताना 2च्या टप्प्यामध्ये विचारली जाते, त्याच्यापेक्षा जास्त शक्यतो येत नाहीत. पण तरीसुद्धा प्रत्येक संख्येमध्ये किती मिळवल्यानंतर पुढची संख्या आपल्याला मिळते, म्हणजे 2मध्ये 2 मिळवल्यानंतर 4 येते. बघा इथं आपल्याला 2चा टेबल दिसतोय, 2चा पाढा दिसतोय आणि त्याच्यामध्ये बेरीजसुद्धा आहे. म्हणजे आपण इथं दोन्ही प्रकारे ही संख्या मालिका सोडवू शकतो. एकतर टेबल तो मुलांना सोपा जाईल की 2चा पाढा म्हणा आणि त्याच्यातली पुढची संख्या लिहा, किंवा 2मध्ये किती मिळवल्यानंतर 4 येतात, मग 2मध्ये 2 मिळवल्यानंतर 4 येतात, 4मध्ये 2 मिळवल्यावर 6 येतात, 6मध्ये 2 मिळवल्यावर 8 येतात आणि 8मध्ये 2 मिळवल्यावर किती येतील तर 10, म्हणून उत्तर 10. आता इथं पाढा होता म्हणून, पण पाढा नसेल तरी काही संख्यांमध्ये 2च्या बेरजेच्या टप्प्यांमध्ये नंबर सिरीज असतात, 3च्या असतात, म्हणून संख्या मालिकेमध्ये नंबर सिरीजला बेरजेचं खूप महत्त्व आहे. त्यानंतर वजाबाकीच्या सुद्धा सिरीज असतात, म्हणजे पहिली मोठी संख्या असते त्या संख्येतून 2नी वजा केल्यावर दुसरी, त्यानंतर 2नी वजा केल्यावर दुसरी, अशा करत करत आपल्याला पुढच्या सोडवायच्या असतात.
ठीक आहे, त्यामुळं संख्या मालिकेमध्ये टेबल, बेरीज, वजाबाकी हे महत्त्वाचे घटक येतात. ते मुलांना आले पाहिजेत किंवा ज्यावेळी हे विचारले जाईल त्यावेळी त्यांना हे आठवलं पाहिजे की आपल्याला कसं चेक करायचं, इथं प्लस आहे, मायनस आहे, वजा केलेले आहे, संख्या कमी कमी होत जात आहेत की वाढत जात आहेत, किंवा इथं टेबल आहे तर टेबल पाठ असल्यावर मुलांना काहीच प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर खालचा प्रश्न वर्गीकरणाचा आहे, ऑड वन आउट किंवा ऑड मॅन आउट. ह्याच्यामध्ये मुलांना प्राणी, त्यांचे प्रकार म्हणजेच पाळीव प्राणी कोणते, जंगली प्राणी कोणते, हे प्रकार माहीत असायला पाहिजेत. शक्यतो असतातच मुलांना. शिवाय फळं, फुलं ह्यांची नावं पाठ असणं गरजेचं आहे. ह्या ऑडमॅन आउटमधलं काय एक्झाम्पल आहे? कॅट, डॉग, हेन, मँगो. साधा आहे. कॅट, डॉग, हेन हे सगळे प्राणी वर्गात येतात, पण मँगो जो आहे तो फळ वर्गामध्ये येतो, म्हणून ऑड वन आउटमध्ये आन्सर काय येतं? मँगो, म्हणजे ड चौथा जो आहे हे उत्तर असणार आहे. पुन्हा एकदा इथं आपल्याला नंबर सिरीजमधलाच ऑड वन आउट आलेला आहे. फक्त इथं तुम्हाला पुढचा नंबर लिहायचा नाही आहे, तर आहे या नंबर सिरीजमध्ये चुकीचा नंबर कोणता आहे हे सांगायचं आहे. आपल्याला बघताना हे पटकन सोडवण्यासारखं आहे, खूप सोपं वाटतं, पण मुलांना समजून कसं सांगायचं हा प्रश्न पडतो. नंबर कोणते कोणते आहेत? 5, 10, 15 आणि 11. बघा, बहुतेक वेळा मुलं काय करतात की दोन अंकी संख्या आणि एक अंकी संख्या हे इथं टॅली करायला बघतात की ही दोन अंकी आहे, ही दोन अंकी आहे, ही दोन अंकी आणि ही एकच तेवढी एक अंकी आहे, म्हणून 5 हे उत्तर लिहिलं जातं. तर मुलांना समजून सांगायचं आहे की इथं तुम्हाला टेबल दिलेला आहे, कशाचा? तर 5चा. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15 आणि 11 ही संख्या 5च्या सिरीजमध्ये येत नाही, 5च्या पाड्यामध्ये येत नाही, म्हणून ह्याचं उत्तर जे आहे ते 11 येणार आहे. इथं दोन अंकी आणि एक अंकी संख्या धरायची नाही. अजून एक इथं आपल्याला नंबर सिरीजमधलं एक एक्झाम्पल मिळालेलं आहे, 1 3 5 7. मुलांना आपण नंबर सिरीज कसे सोडवायचे हे सुरुवातीला सांगितलंय. पहिल्यांदा हा पाढा आहे का हे बघायचं. 1 3 5 7 हा पाढ्यामध्ये येणारा आहे का संख्या? नाही. मग पाढा नाही तर मग बेरीजच्या सिरीजमध्ये आपण जाऊ शकतो का? बघूया. 1 मध्ये किती मिळवल्यावर 3 येतात? 1 अधिक 2 3. 3 मध्ये किती मिळवल्यावर 5 येतात? 3 अधिक 2 5. 5 मध्ये किती मिळवल्यावर 7 येतात?
2. म्हणजे ही कितीची सिरीज आहे? +2 +2 +2. अधिक 2 केलं की आपल्याला पुढचा नंबर मिळतोय. म्हणून 7मध्ये 2 अधिक केल्यानंतर पुढची संख्या येणार आहे. मग 7 अधिक 2 किती? 9. म्हणून ब हा जो आहे उत्तराचा ग्रुप तो बरोबर येणार आहे. आता आकृत्या मालिका, फिगर सिरीज, ह्याच्यामध्ये बघायचं आहे वरती आणि खाली दोन्ही असेच प्रश्न दिलेले आहेत की एक नुसता गोल आहे आणि एक भरीव गोल आहे. इथं सुद्धा एक भरीव स्टार आहे आणि एक मोकळा स्टार आहे. तर काय होतं की मुलांच्या आयसाईट जी असते त्याच्यामध्ये त्यांना बघताना कन्फ्युजन होतं. भरपूर वेळा मुलं अजूनसुद्धा उलटे अंक लिहिणं किंवा उलटं वाचणं हे करत असतात. तर त्यांच्यामध्ये काय कन्फ्युजन होतं की पहिल्यांदा कुठला भरीव गोल पहिल्यांदा आहे का मोकळा गोल पहिल्यांदा आहे असं होतं. आणि मग बरोबर उत्तर लिहिताना त्यांचं इथं कन्फ्युजन होतं आणि ते चुकीचं लिहून ठेवतात. अशा वेळी सोडवताना त्यांना ते इमॅजिन करत करत सोडवायला लावायचं किंवा म्हणत म्हणत मोकळा गोल भरीव गोल, मोकळा गोल भरीव गोल, मोकळा गोल भरीव गोल, म्हणून इथं काय येणार? भरीव गोल. अशा प्रकारे जर म्हणत म्हणत सोडवलं तर मुलांना चुकत नाही. इथं सुद्धा तेच फॉर्म्युलाने आपण जाऊया. भरीव चांदणी मोकळी चांदणी, भरीव चांदणी मोकळी चांदणी, भरीव चांदणी मोकळी चांदणी, म्हणजे आपल्याला काही न करता इथं उत्तर मिळणार आहे. बुद्धिमत्तेतला महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे जलप्रतिबिंब किंवा आरशातलं प्रतिबिंब, प्रतिमा, ह्याच्यामध्ये मुलांचे खूप मार्क जातात किंवा ते लवकर मुलांना समजत नाही. पण शिकवताना जर व्यवस्थित आपण क्लिअर केलेलं असेल तर मुलं खूप छान इमॅजिनेशन करतात. इथं तोच प्रश्न आहे जलप्रतिबिंब वॉटर इमेजचा. कधीही जलप्रतिबिंब मुलांना आपण समजून सांगतानाच सांगायचं की ते बरोबर उलटं पडतं, म्हणजे त्यांना सोडवतानाच दाखवायचं की असा हात, ही जर इमेज अशी असेल तर ती अशी पडणार आहे. ठीक आहे. मग इथं कोणता आपल्याला दिलेला यू चे पाण्यातील प्रतिबिंब. मग यू हा असा आहे, तो पाण्यात काठावरती उभा आहे, मग तो कसा दिसेल? मग यू आपल्याला कसा करायचा आहे? असा. असा झाला की तो काय होईल? बरोबर उलटा होईल. म्हणून यूचं पाण्यातलं प्रतिबिंब हे अगदी उलट दिलेलं आहे, म्हणून हा उलटा जो आलेला आहे हे जलप्रतिबिंब इथं येतं आहे. अशी प्रतिमा सुद्धा इथं दिलेली आहे. काही मुलं काय करतात, आहे अशी प्रतिमा त्यांना वाटतं हीच पडणार आहे म्हणून हे सुद्धा करतात, पण नाही, तर पाण्यातली प्रतिमा ही कधीही उलटी पडते, म्हणून उलटं जे अक्षर आलेलं असेल तेच आपल्याला बरोबर उत्तर म्हणून लिहायचं आहे.
आता पुढचा प्रश्न आहे आरशातील प्रतिमा. जलप्रतिबिंब बघितलं आपण, जलप्रतिबिंब पडताना उलटं पडतं, कारण आपण इमॅजिन करतो की आपण त्या पाण्याच्या काठावर उभं आहे आणि आपण असं वाकून बघितल्यानंतर अशी इमेज दिसणार आहे. पण आरशातील प्रतिमा ही आपल्या एका उजव्या किंवा डाव्या बाजूला असते, बरोबर? म्हणजे तुम्ही ज्या साईडला उभे असाल त्या साईडच्या बरोबर विरुद्ध दिशेला आपण दिसणार असतो. मग आता आपल्याला इथं कोणता लेटर दिलेला आहे? एल. एलची आरशातली प्रतिमा जर बघायची असेल तर आपल्याला हा एल बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला पडलेला दिसला पाहिजे. कसा पडणार आहे तो? हा एल इकडं जाईल, म्हणजेच तो उलटा विरुद्ध दिशेला होणार आहे. म्हणून एलची प्रतिमा जी आहे ही अशी दिसणार आहे. पुढचा प्रश्न समसंबंध या घटकातला आलेला आहे. हॉट, कोल्ड, डे काय येणार पुढं? तर हॉट, कोल्ड हे कसे शब्द आहेत? तर विरुद्धार्थी शब्द आहेत. हॉटचा समानार्थी आहे का कोल्ड? नाही. मग हॉटचा काय आहे? विरुद्धार्थी कोल्ड आहे. म्हणून डेचा सुद्धा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ह्याच्यामध्ये शोधायचा आहे. मग डेचा विरुद्धार्थी शब्द सन आहे का? नाही. डेचा विरुद्धार्थी शब्द लाईट आहे का? नाही. मग डेचा विरुद्धार्थी शब्द नाईट आहे का? आहे. म्हणून डे नाईट. समसंबंधमधला संख्यांवरचा प्रश्न अजून एक आहे इथं. 2 4, मग 3 किती? तर इथं डबल लिहिलेलं आहे, पण मुलांना हे समजत नाही. तर 2च्या पाड्यात 4 कधी येतात? तर बे दुने 4 किंवा 2 2 जार 4. मग 3चा डबल करायचा आहे आपल्याला. 3चा डबल किती होणार आहे? तर 6. बुद्धिमत्तेतला महत्त्वाचा विषय म्हणजे दिशा, डायरेक्शन. जर डायरेक्शन व्यवस्थित मुलांना कळल्या तरच हे प्रश्न मुलं सोडवू शकतात. प्रश्न बघूया काय आहे. तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून उभे आहात, उजवीकडे वळलात तर कोणती दिशा? मग आधी आपण दिशा काढून घेऊ.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. कुठल्या दिशेला तोंड करून उभा आहे आपण? उत्तर दिशेला. उत्तर दिशेला आपण तोंड करून उभे आहोत. उजवी बाजू, डावी बाजू, ह्या दिशेला तोंड आहे म्हणजे ही आपली उजवी बाजू. मग आपण उजवीकडे वळालो तर कुठली दिशा येईल? उत्तरच्या उजवीकडे वळालो तर पूर्व दिशा येणार आहे. इथे दिनदर्शिका, मंडे म्हणजे सोमवार नंतर 2 दिवसांनी कोणता दिवस येतो? तर सोमवारपासून आपण इथं लिहू शकतो. जशी नंबर लाईन काढतात ना, तसंच आपण इथं वारसुद्धा लिहून घेऊ शकतो. सोमवार म्हणजेच Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday. 2 दिवस म्हणजे त्याच्या पुढे जाणार नाही. मंडेपासून 2 दिवस, 1 2 म्हणजे कुठला वार येतो? वेनसडे. म्हणून मंडे नंतर 2 दिवसांनी म्हणजे 1 2 दिवसांनी बुधवार म्हणजेच वेन्सडे येतो. त्यानंतर गटाशी जुळणारे पद संख्या, ह्याच्यामध्ये इवन नंबर्स, ऑड नंबर्स म्हणजेच समसंख्या आणि विषम संख्या ह्या मुलांना माहीत असल्या पाहिजेत. समसंख्येमध्ये कुठले कुठले अंक येतात? 2, 4, 6, 8, 10. म्हणजे ज्या अंकांनी, ह्या अंकांनी संख्येचा शेवट होत असेल तर त्या संख्या सम म्हटल्या जातात. आणि विषम कोणत्या म्हणजे ऑड कोणत्या? 3, 5, 7, 9, 11 ह्या संख्यांनी शेवट संख्येचा कुठलाही होत असेल त्या विषम संख्या आहेत. तर ह्या संख्या मुलांना पाठ करून ठेवायला लावायच्या की 3, 5, 7, 9, 11 ह्या ऑड आहेत म्हणजे विषम आहेत. आणि सम 2, 4, 6, 8, 10 ज्यांना 2 भाग जातो त्या सगळ्या सम असतात. समविषम एकदा कळलं की हे सोडवायला सोपं आहे. 2, 4, 6 ह्या सगळ्या समसंख्या आहेत. मग पुढची कोणती असणार आहे ह्यातली? 8 ही समसंख्या असणार आहे. हेच जर विषम संख्या विचारली आपल्याला 3, 5, 7 पुढची कोणती? 9 असणार आहे. अशा प्रकारे बुद्धिमत्तेचे सगळे प्रश्न मुलांकडून सोडवून घेतले तर बुद्धिमत्ता हा विषय मुलांना नक्कीच स्कोरिंग ठरणार आहे आणि मुलांच्या ब्रेनच्या चार्जिंगसाठी सुद्धा तो उपयोगी ठरणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.